नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या कथाकट्टावर, जिथे प्रत्येक कथा जीवनाचा एक धडा शिकवते, जिथे भावनांना शब्दांचा आकार मिळतो, जिथे प्रत्येक शब्द मनाला स्पर्श करतो. मी आहे तुमची साथीदार या कथांच्या सफरीत आणि आज आपण ऐकणार आहोत एक विशेष कथा. पण त्यापूर्वी जर तुम्ही नवीन आहात या चॅनलवर, तर नक्की सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजची कथा. आयुष्याची धाव, भाग 1, यशाची झुंज. ही गोष्ट आहे अभिजित देशमुख नावाच्या तरुणाची. तो मुंबईतल्या मोठ्या कंपनीत काम करत होता. पैसा होता, गाडी होती, प्रतिष्ठा होती, सगळं काही होतं त्याच्याकडे. पण आयुष्यात शांती नव्हती. तो रोज सकाळी लवकर उठायचा, नाश्ता न करता ऑफिसला धावायचा, रात्री 10-11ला घरी परतायचा, घरी येऊन थेट झोपायचा. आयुष्य एका यंत्रासारखं चालू होतं. आई दररोज फोन करायची, बेटा, खाल्लंस का? आरामात आहेस ना? पण अभिजित नेहमी तो एकच उत्तर द्यायचा, आई, नंतर बोलू ना, मी मीटिंगमध्ये आहे. आईचा आवाज हळूहळू दुखाने भरायचा. ऑफिसमध्ये प्रमोशन मिळालं होतं. सगळे मित्र त्याची कौतुक करत होते. वाह अभिजित, तू खूप पुढे गेलास. पण तो खरंच पुढे गेला होता का, की फक्त धावत होता आपल्या मागेच? संध्याकाळी ऑफिसच्या खिडकीतून शहर दिसायचं. लाखो दिवे चमकत होते, लाखो लोक धावत होते, पण कुणासाठी, कशासाठी, कोणालाच माहीत नव्हतं. भाग 2, पावसाळी रात्र. एक दिवस पावसाळ्यातली रात्र होती. मुसळधार पाऊस पडत होता. अभिजित रात्री 9 वाजता ऑफिसमधून निघाला. त्या दिवशी खूप काम होतं. थकवा अंगात भरला होता. ऑफिसमधून निघताना बॉसने सांगितलं, अभिजित, पाऊस खूप आहे, टॅक्सीने जा किंवा उद्या सकाळी जा. पण अभिजित हसला, सर, माझी कार आहे, मी जाईन. गाडीत बसून तो निघाला. रस्त्यावर पाऊस धबाधब पडत होता. वायपर्स वेगाने चालू होते. पुढचा रस्ता दिसत नव्हता. पण तो वेगाने गाडी चालवत होता. म्युझिक सिस्टीममध्ये गाणं वाजत होता. तो विचारात हरवला होता. माझं आयुष्य किती परफेक्ट आहे. चांगली नोकरी, चांगला पगार, चांगली गाडी. पण खरंच ते परफेक्ट होतं का? गाडीचा वेग वाढत चालला होता. 50, 60, 70, 80. रस्त्यावर कोणी नव्हता. फक्त पाऊस आणि अंधार होता आणि एक धावणारी गाडी होती. अचानक पुढच्या वळणावरून एक मोठा ट्रक आला. त्याच्या हेडलाईट्स चकाकल्या. अभिजितने तडकन ब्रेक दाबला, पण पावसामुळे रस्ता घसरडा होता. गाडी सरकू लागली. एक भयंकर धडकी.
काचेचा तुटण्याचा आवाज आला. धातूचा चरचरण्याचा आवाज झाला आणि मग सगळं शांत झाला. सगळं होतच नव्हतं झाला. भाग 3. जागृती. जेव्हा डोळे उघडले तेव्हा पांढरी छत दिसली. हॉस्पिटलचा वास येत होता. अंग हलवायचं तर दुखत होतं. डोळं जड वाटतं. कुठे आहे कळत नव्हतं. शेजारी कोणीतरी बसला होता. तो डोळं वाढतो एक पाहे. आई होती, डोळ्यांत अश्रू. तिचा हात त्याच्या हातावर होता. ती हळूच रडत होती. आई, त्याने हळूच बोलायचा प्रयत्न केला. बेटा, देवा, तू जागा झालास. ती त्याला मिठी मारायला गेली, पण डॉक्टरांनी थांबवलं. डॉक्टर येऊन तपासू लागले. तुम्ही खूप भाग्यवान आहे, मिस्टर देशमुख. तुमचा अपघात खूप भयंकर होता. 3 ठिकाणी फ्रॅक्चर झाले पाय. काही महिने तुम्ही चालू शकणार नाहीत. काय, चालू शकणार नाही? त्याला विश्वास बसेना. तो अभिजित देशमुख होता. तो कधीच थांबला नव्हता आणि आता चालूच शकणार नाही. डॉक्टर आणि आई बाहेर गेले. तो एकटा पडला. समोर पंखा फिरत होता. टिक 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 घड्याळाचा आवाज येत होता आणि फक्त उरली ती शांतता. त्याने शेजारचा आरसा घेतला. त्यात स्वतःकडे पाहिलं. केस विस्कटलेले होते. चेहरा फिकट पडला होता. डोळ्याखाली काळी वर्तुळं होती. हा तोच अभिजित आहे का, जो रोज आरशात स्वतःला पाहून हसायचा, जो म्हणायचा मी सर्वोत्तम आहे? आज तो कोण दिसत होता? एक थकलेला तुटलेला माणूस. भाग 4. शांततेचा शोध. पहिला आठवडा खूप कठीण गेला. अंग हलवता येत नव्हता. स्वतःहून काहीच करता येत नव्हता. आई सगळं करायची. पाणी प्यायला द्यायची, जेवायला घालायची. त्याला आठवलं, लहानपणी आईने असंच केलं होतं. तेव्हा तो लहान होता. पण आज मोठा झाल्यावरही परावलंबी होता. त्याला लाज वाटली, पण त्याच काहीतरी वेगळं जाणवलं. आई रोज सकाळी लवकर यायची. त्याला तयार करायची, स्वच्छ करायची. कधी रागवायची नाही, कधी थकायची नाही. फक्त प्रेमाने, शांतपणे सगळं करायची. तिच्या डोळ्यांत फक्त प्रेम आणि वात्सल्य असायचे. एके दिवशी त्याने विचारला, आई, तू थकली नाहीस का? आई हसली. बेटा, आईला आपल्या मुलासाठी कधी थकवा येतो का? तुला बरं करण हेच माझ्या आयुष्य आहे. त्या शब्दांनी त्याचं हृदय हादरलं. त्याला आठवलं, किती दिवस झाले आईशी बोलून, किती दिवस झाले तिला वेळ दिला. नेहमी ऑफिस, ऑफिस आणि ऑफिस. आणि आई, ती फक्त वाट पाहत होती. दुसऱ्या आठवड्यात डॉक्टरने फिजिओथेरपी सुरू केली. चालायला शिकवायचा प्रयत्न सुरू झाला.
वॉकरच्या सहाय्याने उभं राहायचं. एक पाऊल टाकायचं, मग दुसरं. प्रत्येक पाऊल वेदनादायक होतं, पण प्रत्येक पावलात काहीतरी नवीन होतं. जे आयुष्य तो धावत जगत होता, आज ते एका पावलामागे अडखळत होतं. त्याला जाणवलं, चालायला शिकणं किती अवघड आहे आणि किती मोलाचं आहे प्रत्येक पाऊल. भाग 5. जीवनाचे धडे. तिसऱ्या आठवड्यात हळूहळू बरं होऊ लागला. बेडवर बसू शकायचा. खिडकीतून बाहेर पाहायचा. हॉस्पिटलचं बाग दिसायचं. लहान मुलं खेळताना दिसायची. एक दिवस एक लहान मुलगा आला. तो कॅन्सरचा रुग्ण होता, पण तो हसत होता, खेळत होता. अभिजितने त्याला विचारलं, तुला दुःख वाटत नाही का? मुलगा म्हणाला, दुःख कशाचं काका? मी आजही जिवंत आहे ना? उद्या काय होईल माहीत ना, पण आज मी खेळू शकतो. माझ्या आईने मला हसायला शिकवण आहे. त्या लहान मुलाच्या शब्दांनी अभिजितला धक्का बसला. असा लहान मूल इतकं मोठं धडण शिकवत होतं. तो रोज मरणाशी लढत होता, पण तरीही हसत होता, जगत होता. आणि मी काय करत होतो? चौथ्या आठवड्यात आई एक दिवस म्हणाली, बेटा, तुला काही सांगू का? सांग आई. आयुष्य म्हणजे रेस नाही. थोडं थांब, श्वास घे, लोकांशी बोल, त्यांना वेळ दे, स्वतःला ओळख, स्वतःला शोध. पैसा, गाडी, नोकरी हे सगळं असेल, पण जर तू नसशील तर काय उपयोग? तुझं आरोग्य, तुझी शांती हेच खरं यश आहे. आईच्या त्या शब्दांनी अभिजितला खरं सत्य समजलं. तो आजवर चुकीच्या गोष्टींच्या मागे धावत होता. प्रमोशन, पगार, प्रतिष्ठा. पण खरं यश काय? जे त्याच्या आत शांती आणेल. भाग 6. नवीन सुरुवात. 2 महिन्यांनंतर अभिजितला हॉस्पिटलमधून सुट्टी मिळाली. घरी आला तेव्हा सगळं वेगळं वाटलं. त्याचं आपलं घर, पण जणू नवीन. छोट्या छोट्या गोष्टी दिसू लागल्या, ज्या आधी कधी दिसल्या नव्हत्या. अंगणातला तुळशीचा वृंदावन, आईने लावलेली फुलझाडं, भिंतीवरचे जुने फोटो, स्वयंपाकघरातून येणारा जेवणाचा सुगंध, हे सगळं किती सुंदर होतं. रोज सकाळी तो लवकर उठायचा, पण आता ऑफिसला नाही, बागेत जायचा. आईबरोबर चहा पिऊन बसायचा, तिच्याशी बोलायचा, हसायचा. त्याच्या जीवनाला आता नवीन अर्थ मिळाला होता. त्याने ऑफिसला फोन केला. सर, मी काही महिने रजा घेतो आहे. बॉस चिडला, काय? आता मोठा प्रोजेक्ट आहे. पण अभिजित शांतपणे म्हणाला, सर, माझं आरोग्य महत्वाचं आहे, माझं जीवन महत्वाचं आहे. प्रोजेक्ट संपेल, दुसरा येईल, पण माझं जीवन एकच आहे. बॉसला काही बोलता आलं नाही. अभिजितला पहिल्यांदा आत्मविश्वास वाटला.
त्याने ठरवला, आता वेगळा काही करायचं. एका शाळेत जाऊन मुलांना शिकवायला लागला, मोफत, कुणाकडून पैसे न घेता. लहान मुला, गरीब कुटुंबातली, त्यांना इंग्रजी, गणित शिकवायचं. सुरुवातीला अवघड वाटलं, मुलं खोडकर होती, पण हळूहळू त्याला आनंद वाटू लागलं. जेव्हा एखादं मूल समजून घ्यायचं आणि म्हणायचं, "Thank you sir." तो असं काहीतरी करत होता ज्यात पैसे नव्हते पण समाधान होतं, ज्यात प्रतिष्ठा नव्हती पण शांती होती, ज्यात यश नव्हतं पण आनंद होता. हेच खरं जीवन होतं. भाग 7, संदेश. 6 महिन्यानंतर त्याला एका कार्यक्रमात बोलायला बोलावलं. तो मंचावर उभा राहिला. सगळे लोक शांतपणे ऐकत होते. त्याने सुरुवात केली, "मित्रांनो, मी अभिजित देशमुख. पैसे कमवण्यात, यशस्वी होण्यात, पण मी जगत न होतो, फक्त धावत होतो. आणि त्या धावण्यात मी स्वतःलाच हरवलो. एक दिवस अपघात झाला. देव कधी काही हिसकावून घेतो, तेव्हा काहीतरी चांगला द्यायचा विचार त्याने आधीच केलेला असतो. त्याने माझ्यापासून माझी धावपट्टी हिसकावून घेतली, पण त्या बदल्यात मला जगायला शिकवलं. मला शांती दिली, आनंद दिला. मला स्वतःला शोधायला शिकवलं आणि सर्वात महत्त्वाचं, मला माझ्या आईचं मोल समजवलं." सगळ्या सभागृहात टाळ्या वाजू लागल्या. लोक उभे राहिले. अनेकांच्या डोळ्यांत अश्रू होते. अभिजितचे शब्द त्यांच्या मनाला भिडले होते, कारण प्रत्येक जण त्याच्या रेसमध्ये धावत होता. कार्यक्रम संपल्यावर अनेक लोक त्याच्याकडे आले. "सर, तुम्ही खूप छान बोललात. आम्हालाही हेच वाटतं, पण थांबता येत नाही." अभिजित म्हणाला, "थांबा. जीवन तुमची वाट पाहणार नाही." भाग 8, आईचं पत्र. त्या रात्री घरी आल्यावर अभिजितने एक पत्र लिहिलं. आईसाठी एक विशेष पत्र. त्याने सुंदर शब्दात लिहिलं, त्याच्या मनातला सगळं, आणि सकाळी ते पत्र आईला दिलं. "प्रिय आई, तू मला जन्म दिलास, वाढवलंस, मला चालायला शिकवलंस, बोलायला शिकवलंस. पण मी मोठा होऊन तुला विसरलो. माझ्या धावण्यात तुला मागे टाकलं आणि त्या धावण्यात मी स्वतःलाच हरवलो. अपघातानं मला पुन्हा जन्म दिला, पण खरं सांगू तर तू मला पुन्हा जन्म दिलास. तुझ्या प्रेमाने, तुझ्या सेवेने. तू मला चालायला शिकवलंस पुन्हा एकदा, पण यावेळी तू मला जगायला शिकवलंस. आता मला घाई नाहीये आई, कारण मला माहिती आहे, जीवनाचं सौंदर्य वेगात नाही, तर विरामात आहे. श्वास घेण्यात, हसण्यात, प्रेमात आहे. तुझ्यासोबत चहा पिण्यात आहे, तुझ्याशी बोलण्यात आहे, तुझ्या हातचं जेवण खाण्यात आहे, तुझा आशीर्वाद घेण्यात आहे. तू माझ्या जीवनाचं सौंदर्य आहेस आई. तुझा मुलगा अभिजित. आईने ते पत्र वाचलं. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. पण हे दुःखाचे अश्रू नव्हते. हे आनंदाचे, समाधानाचे अश्रू होते.
तिचा मुलगा तिच्याकडे परतला होता. शेवट, आयुष्याचा अर्थ. आज अभिजित आनंदी आहे. त्याने पुन्हा नोकरी सुरू केली, पण आता तो संतुलन ठेवतो. 9 ते 6 काम, त्यानंतर कुटुंब. शनिवार रविवार स्वतःसाठी आणि समाजासाठी. तो आता लहान मुलांना शिकवतो, गरिबांना मदत करतो, आपल्या आईबरोबर वेळ घालवतो आणि प्रत्येक क्षण जगतो, कारण त्याला माहिती आहे जीवन किती अमूल्य आहे. त्याचा मोटो आहे, धावू नका, जगा. स्पर्धा करा पण स्वतःशी. यशस्वी व्हा पण मनुष्य राहा. कमवा पण समाजाला देखील काही द्या. आणि कधीही विसरू नका तुम्ही कुणासाठी जगता. कथेचा सार. या कथेतून काय शिकायला मिळतं? 1. आयुष्य ही रेस नाही, तो प्रवास आहे. आपण सतत धावत राहतो, पैशासाठी, प्रतिष्ठेसाठी, यशासाठी. पण या धावण्यात आपण स्वतःला, आपल्या प्रियजनांना आणि आयुष्याचा खरा आनंद विसरतो. थांबा, श्वास घ्या, आजूबाजूला पहा. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. सगळं काही असूनही आरोग्य नसेल तर काय उपयोग? आपल्या शरीराची, मनाची काळजी घ्या, कारण ते गमावलं तर सगळं गमावलं. 3. कुटुंब सर्वात महत्त्वाचं आहे. आपल्या यशाच्या मागे धावताना आपण आपल्या प्रियजनांना विसरतो, पण संकटाच्या वेळी कोण येतं? कुटुंब. त्यांना वेळ द्या, त्यांच्यासाठी जगा. 4. देणं हाच खरा आनंद आहे. पैसे कमवणं महत्त्वाचं आहे, पण समाजाला काहीतरी परत देणं अधिक महत्त्वाचं. निस्वार्थपणे मदत करा, तुम्हाला खरी शांती मिळेल. 5. प्रत्येक क्षण मोलाचा आहे. आपल्याला माहीत नाही उद्या काय होईल, म्हणून आज जगा, आज हसा, आज प्रेम करा. आयुष्याचा प्रत्येक क्षण साजरी करा. तर मित्रांनो, ही होती आजची कथा. आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. आता तुमची पाळी आहे. कॉमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला ही कथा कशी वाटली, तुमचा आवडता भाग कोणता होता, या कथेतून तुम्हाला काय शिकायला मिळालं. आणि मित्रांनो, महत्त्वाचं, लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. शेअर करा तुमच्या मित्र परिवारासोबत. तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला खूप प्रोत्साहन मिळतं आणि अधिक चांगल्या कथा आणण्याची प्रेरणा मिळते. आणि हो, जर तुम्हाला कोणती खास कथा ऐकायची असेल तर कॉमेंटमध्ये लिहा, आम्ही नक्की आणू तुमच्यासाठी. तर मित्रांनो, भेटूया लवकरच एका नवीन कथेसोबत.